आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत आदिवासी बांधवांपर्यंत विविध योजना पोहोचविण्यासाठी तीन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील दाते रेजन्सी या ठिकाणी दिनांक चार सप्टेंबर ते सहा सप्टेंबर या तीन दिवसीय कार्यशाळेत या ठिकाणी आदिवासी भागातील आदिवासी जनतेला, बांधवांना विविध योजनांची माहिती मिळावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जनजातीय कार्य मंत्रालय यांच्या वतीने आदी कर्मयोगी अभियान राबविण्यात येत असून या अभियानाच्या माध्यमातून अगोदर शासन सेवेत असलेल्या आठ व्यक्तींना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आले. त्या आठ व्यक्ती या ठिकाणी धुळे जिल्ह्यात येऊन तालुक्या स्तरावर आज तीन दिवसीय कार्यशाळेत प्रशिक्षण देत आहेत. यात मोठ्या संख्येने या ठिकाणी तालुका स्तर ते ग्रामपंचायत पर्यंतचे सर्व अधिकारी कर्मचारी यामध्ये सहभागी झालेले असून सदर या योजनेचा लाभ फक्त आदिवासी बांधवांसाठी मिळणार असून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या आदी कर्मयोगी अभियानांतर्गत होत आहे.
थ्री क्वालिफाईड. तर सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त आकडा कोणाचा आहे? ऑनेस्टी, एक नंबर, बरोबर. दोन म्हणजे आपला जो ग्रुप आहे तो ऑनेस्ट आहे. आपल्यामध्ये प्रामाणिक लोकांची संख्या जास्त आहे. म्हणजे आपण जेव्हा काम करू सगळेजण एकत्र मिळून, तेव्हा प्रामाणिकपणे करू. दुसरं, सेकंड, सिंपल. आता याचा फायदा कसा होईल की आपल्या ग्रुपमध्ये खूप लोक सिंपल आहेत, ठीक आहे. मग गाव पातळीवर अ, असं कोणी गरीब लोक असतील, अशिक्षित लोक असतील, त्यांच्याशी इंटरॅक्शन करताना अशा लोकांचा आपल्याला ऍज अ ग्रुप म्हणून फायदा होतो, बरोबर. थर्ड, हार्ड वर्किंग खूप गरजेचं आहे. आदी कर्मयोगी अभियानामध्ये खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला घराखोळ्यामध्ये, गाव पातळीवर, आदिवासी पाड्यांवर जाऊन लोकांची मदत करायची. तर आपण सगळे काय लागेल ऍज अ ग्रुप म्हणून एकदम परफेक्ट आहोत.
जिल्हा स्तरावर जे आपलं प्रशिक्षण सुरू आहे, त्या प्रशिक्षणामध्ये आदिवासींच्या जीवनाचं उत्थान करण्यासाठी आणि गावखेड्यातील ज्या लोकांना योजनांची माहिती नाही अशा लोकांपर्यंत योजना पोहोचवणं हा एक मूळ उद्देश ठेवून आदी कर्मयोगी अभियान हे जे राबवलं जात आहे, त्याच्यामध्ये प्रशिक्षण अतिशय छान आणि चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि आम्हाला या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नेमके कोणते कोणते मूल्य आपल्यामध्ये पाहिजे ते देखील आम्हाला या ठिकाणी कळले. त्यामध्ये त्या त्या मूल्यांचा प्रत्येकामध्ये प्रत्येकाने या ठिकाणी मूल्य सांगितले आणि जास्तीत जास्त ज्या लोकांची मूल्य आली ही मूल्य प्रथमदर्शनी सहा गोलमध्ये आपल्याला आम्हाला करायला लावले. आणि आता हे जे या ठिकाणी प्रशिक्षण सुरू आहे हे म्हणजे एम्पॉवरिंग इंडिव्हिज्युअल्स आणि इन्स्टिट्यूशन फॉर ट्रायबल ट्रान्सफॉर्मेशन याच्या संदर्भामध्ये भारत सरकारने जो उपक्रम घेतलेला आहे त्या उपक्रमाअंतर्गत गावखेड्यापर्यंत अगदी प्रत्येक व्यक्तीपर्यंत केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या योजनांचा लाभ अतिशय चांगल्या पद्धतीने ज्याला माहिती नाही त्याला देखील त्याच्यापर्यंत तो लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि आम्ही सर्वजण हे काम अतिशय मनापासून आणि आनंदाने करणार आहोत हे या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजलं.
Ministry of Tribal Affairs Central डिपार्टमेंटची tribal संदर्भात जे काम करणारी जी यंत्रणा आहे त्या अंतर्गत हे आदी कर्मयोगीचं प्रशिक्षण धुळे जिल्ह्यासाठी चालू आहे. अगोदर स्टेट लेवलचं मास्टर ट्रेनर यांना ट्रेनर ट्रेनिंग देण्यात आले, त्यानंतर जिल्हा लेवलचं ट्रेनिंग देण्यात आलं, आता तालुकास्तरीय ट्रेनिंग देण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत जे पण डिपार्टमेंट गाव पातळीवर आदिवासी समाजासाठी काम करत आहे किंवा आदिवासी समाजासाठीच्या ज्या योजना आहेत असे सतरा मंत्रालयीन डिपार्टमेंट थ्रू पंचवीस योजनांचा या संदर्भात जे ग्रामीण भागात आदिवासी समाजाला ज्या प्रत्यक्ष योजना लाभ देण्यासाठी ज्या असतात त्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी हे प्रशिक्षण आहे. गाव पातळीवर जे लोक कामं करतात, शिक्षण विभाग असेल, आरोग्य असेल, परत I C D S असेल, महिला बाल विकास, कृषी असेल, अशा विविध प्रकारच्या सतरा डिपार्टमेंटचे इथं प्रशिक्षण चालू आहे. या अंतर्गत तालुका स्तरावर तालुका आराखडा तयार करून तालुक्यातल्या ज्या गरजा आहेत त्या गरजांची ओळख आणि त्या गरजांच्या पूर्णत्वासाठी प्रयत्न करण्यासाठी कोऑर्डिनेशन या डिपार्टमेंटमध्ये असावं यासाठीचं हे प्रशिक्षण आहे. अधिकारी यांच्या आदेशान्वये व त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणाअंतर्गत जे स्टेट लेवलला जे प्रशिक्षण झालं त्यांनी जिल्हा लेवलवाल्यांना प्रशिक्षण दिलं आहे. जिल्हा लेवलला आम्ही आठ लोकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यात आदिवासी विकास विभागाचे, कृषी विभागाचे, परत शिक्षण विभागाचे, त्यानंतर ॲनिमल हजबंडरी, त्यानंतर आरोग्य विभागाचे, महिला बालविकास विभागाचे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे असे अधिकाऱ्यांनी आम्ही प्रशिक्षण घेतलं आहे. आणि आता तालुका स्तरावरील जे सतरा डिपार्टमेंट आहे त्यातील एक एक दोन दोन कर्मचारी यात यात प्रशिक्षण घेणार आहेत आणि गाव पातळीवर आराखडा तयार करून गाव पातळीवरचा ॲक्शन प्लॅन तयार करून त्या संदर्भात आदिवासी समाजाला योजनांचा लाभ देण्यात येईल.